नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचा अतिशय भन्नाट आणि सोपा असा प्रकार पाहणार आहोत. ज्यांना उपवासाची बटाटा साबुदाणा चकली येत नाही त्यांच्यासाठी अतिशय सोपा हा प्रकार आहे. मस्त असे आज आपण बटाटा रिंग्सची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बटाटा साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 कपभर एवढा साबुदाणा, वजनी म्हणाल तर हा 250 ग्रॅम एवढा साबुदाणा घेतलेला आहे. आता हेच जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर दिलेलं जे प्रमाण आहे हे तुम्ही दुप्पट घेऊनसुद्धा करू शकता किंवा पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे याचं जे प्रमाण आहे हे कसं घ्यायचं आहे. आता हा साबुदाणा मी अगदी रात्रभरासाठी मऊसूत असा भिजवून घेतलेला आहे आणि मोकळासुद्धा भिजवून घेतलेला आहे. तर आता हे बघा, हा मेजरिंग कप आहे, त्याने मोजून घेतलेला आहे. तुम्ही ग्लासाने किंवा एखादी वाटीने मोजून घेऊ शकता किंवा वजनी प्रमाणात घ्यायचं असेल तर तुम्हाला वजनी प्रमाणसुद्धा मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता 250 ग्रॅम साबुदाण्यासाठी ते 125 ग्रॅम मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहे. तर हे वजनी प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे किंवा 2 मध्यम आकाराचे बटाटे एवढ्या साबुदाण्यासाठी पुरेसं होतं. तर जास्त बटाटासुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचा नाही. आता हा साबुदाणा पाणी न टाकताच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. सर्व साबुदाणा मी अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे. पुन्हा एकदा ह्या मेजरिंग कपाने आपल्याला मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तर बरोबर 2 कपाच्या आसपास हा साबुदाणा जो आहे हा भरलेला आहे. अगदी मी दाबून दाबून भरलेला आहे, कारण इथे जर आपला पाण्याचा अंदाज चुकला तर आपले जे मिश्रण आहे हे पातळ होण्याची शक्यता असते आणि जे आपले साबुदाणा रिंग्स आहे ते सुद्धा व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी आपल्याला हा जो मिक्सरला वाटून घेतलेला साबुदाणा आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बरोबर 2 कप आपला हा जो साबुदाणा आहे हा भरलेला आहे. आता ह्या 2 कपासाठी आपल्याला पाणी किती लागणार आहे, तर इथे आपण 2 कप साबुदाण्यासाठी इथे मी सुरुवातीला 3 कप पाणी घेणार आहे आणि आवश्यकता लागली तर पुढे आपल्याला हे मिश्रण शिजत असताना यामध्ये पाणी वापरावं लागणार आहे, परंतु आत्तापर्यंत फक्त आपल्याला 3च कप पाणी यासाठी लागणार आहे. आता जे उकडलेले बटाटे आहे ते आपल्याला किसणीने छान असे किसून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्या बटाट्यांमध्ये कुठेही गुठळी राहता कामा नये आणि रिंग्स पाडत असताना कुठेही आपल्या रिंग्समध्ये तुटू नये, यासाठी किसणीने आपल्याला छान असे किसून घ्यायचे आहे. तर दोन्हीही बटाटे माझे किसून झालेले आहे. आता इथे तुम्हाला साधं आणि सिंपल एक प्रमाण सांगते. जर तुम्हाला हे जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर अर्धा किलो जर साबुदाण्याचे तुम्ही हे रिंग्स बनवणार असाल तर त्यासाठी तुम्ही 1 पाव म्हणजे 250 ग्राम एवढे बटाटे घेऊ शकता किंवा 1 किलो साबुदाण्याचे बनवणार असाल तर त्यासाठी तुम्ही अर्धा किलो बटाटा घेऊ शकता. तर बरोबर इथे मी 3 कप हे पाणी घेतलेलं आहे आणि आवश्यकता लागली तर पुढे मिश्रणामध्ये आपण पाणी वाढवणारच आहोत.
आता हे पाणी आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी उकळल्याच्या नंतर आपल्याला जो साबुदाणा आपण मिक्सरला फिरवून घेतलेला होतो तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर पाण्याला इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या मिश्रणामध्ये जो आपला साबुदाणा आहे तो व्यवस्थित एकजीव करायचा आहे. जर गुठळ्या झाल्या तर छान विस्करने आपल्याला मोडून घ्यायचे आहे, जेणेकरून साबुदाण्याचे रिंग्स पाडत असताना त्यामध्ये अडथळा यायला नको. आता सर्व साबुदाणा यामध्ये घालून याच्या ज्या गुठळ्या तयार झाल्या असेल त्या आपल्याला छान व्यवस्थित मोडून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला हा जो साबुदाणा आहे पारदर्शक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपलं जे मिश्रण आहे हे बरंचसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये थोडी पाण्याची आवश्यकता लागणार आहे, कारण आपल्याला यामध्ये अजून बटाटा घालायचा आहे. हे मिश्रण जास्त घट्ट जर झालं ना तर व्यवस्थित रिंग पडणार नाही. तर इथे मी बरोबर 0.75 कप एवढं अजून पाणी घेतलेलं आहे आणि जे पाणी मी वापरलेलं आहे ते पुन्हा एकदा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. गरम पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे, थंड पाणी वापरू नका. त्यानंतर आता यामध्ये जो किसलेला बटाटा आहे तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटा टाकल्याच्या नंतर यामध्ये मी 1 चमचाभर हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली होती. फक्त हिरवी मिरचीच घातलेली आहे, यामध्ये जिरं वगैरे काही घातलेलं नाही. त्यामुळे आपले ज्या रिंग्स आहे मस्त अशा चटपटीत आणि तिखट तयार होणार आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. आता इथे अजून एक गोष्ट सांगायची आहे, जे मीठ आपण वापरणार असू ना अगदी कमी प्रमाणात वापरायचं आहे, कारण जेव्हा हा वाळवणीचा पदार्थ वाळला जातो हा वाळल्यानंतर अगदी कमी होतो आणि जो आपला पदार्थ किंवा जे रिंग्स तयार होतील हे जास्त खारट होऊ नये याकरता आपल्याला मीठ जे आहे अगदी बेताचं घालायचं आहे. तर अगदी आता 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा बटाटा व्यवस्थित मिक्सही झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा बरंचसं घट्ट झालेलं आहे. तर आपण बटाटा उकडवून घेतल्या असल्यामुळे या मिश्रणाला शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता इथे हिरवी मिरची मी वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्हाला चिली फ्लेक्स वापरायचे असेल तर तेही वापरू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता तिखटाचं सुद्धा जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. मिरची जी आपण घातलेली आहे ती अगदी शेवटला घालायची आहे. जास्त लवकर जर घातली ना तर आपलं जे मिश्रण आहे हे काळं पडण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीचं आपलं जे मिश्रण आहे शिजलेलं आहे आणि बऱ्यापैकी घट्टही झालेलं आहे. परंतु आता लगेचच आपल्याला रिंग्स पाडायचे नाही, कारण मिश्रण जास्त गरम असल्यामुळे रिंग्स पाडत असताना हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी कोमट होऊ द्यायचं, हाताला सोसवेल एवढं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे रिंग्स पाडायचे आहे. तर या ठिकाणी मी पायपिंग बॅग घेतलेली आहे किंवा तुम्ही एखादं दुधाचं जे पॅकेटची पिशवी असते ती किंवा मिठाच्या पॅकेटची पिशवी असते तिने सुद्धा हे रिंग्स तयार करू शकता. ग्लासामध्ये ठेवून घेऊया आणि जे मिश्रण आहे हे आता बऱ्यापैकी कोमटही झालं असेल, जेणेकरून हाताला सोसवेल एवढं, त्यामध्ये आता हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. हे जरी घट्ट झालं ना तरी काहीच हरकत नाही, घट्ट झाल्याच्या सुद्धा याचे रिंग्स छान असे पडतात किंवा अगदी जास्त घट्ट झालं रिंग्स पडत नाही त्यावेळेला मिश्रणामध्ये अगदी थोडंसं पाणी गरम करून पुन्हा एकदा गॅसवरती गरम करायचं, थोडंसं सैलसर करून घ्यायचं आणि त्यानंतर रिंग्स पाडायची. तर आता मी हे पायपिंग बॅगमध्ये भरून वरतून रबराने छान असं व्यवस्थित घट्ट बांधून घेणार आहे, जेणेकरून मिश्रण जे आहे हे वरती येणार नाही. आणि पुढील जे टोक आहे हे थोडंसं मोठं आपल्याला कट करून घ्यायचं आहे सुरीच्या मदतीने.
आपल्याला आता लहान किंवा मोठ्या आकारामध्ये जसे रिंग्स बनवायचे असेल तसे बनवू शकता. किंवा आता हे जे तयार झालेलं मिश्रण आहे यापासून जर तुम्हाला पापड बनवायचे असेल तर तुम्ही याची पळी पापडसुद्धा बनवू शकता. किंवा मी आता ह्या सर्कल शेपमध्ये हे जे रिंग्स आहे ते बनवून घेणार आहे किंवा तुम्ही याला स्क्वेअर शेपमध्ये किंवा इतर कुठल्याही आकारामध्ये हे रिंग्स बनवून घेऊ शकता. तर सर्व जे रिंग्स आहे हे मस्त असे पडत आहे, तुम्हाला दिसतच असेल. अगदी 5 मिनिटांमध्ये सर्व जे रिंग्स आहे हे माझे इथे बनवून झालेले आहे. अजिबात जास्त वेळ लागत नाही, बनवायला अतिशय सोपे आहे. हे तुम्ही मुलांनासुद्धा देऊ शकता. लहान मुलं तर नक्कीच आवडीने खाणार आहे, कारण लहान मुलांना बटाटा हा खूप आवडतो आणि यामध्ये आपण बटाट्याचा वापर केलेला आहे. तर हे बटाट्याचे रिंग्स लहान मुलांनासुद्धा नक्कीच आवडणार आहे. त्यानंतर हे 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. जर उन्हाची सोय नसेल तर पंख्याखाली सुकवले तरीही चालेल. एक दिवस पंख्याखाली सुकवायचे आणि त्यानंतर जिथे कुठे ऊन असेल तिथे किमान आपल्याला एक दिवस तरी उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस उन्हामध्ये याला सुकवून घ्यायचे आहे, कारण हा वाळवणीचा पदार्थ असल्यामुळे आपल्याला हा वर्षभर स्टोअर करून ठेवायचा असतो. त्यासाठी हा खराब होऊ नये, त्यासाठी याला उन्हामध्ये वाळवणं फार गरजेचं आहे. तर हे पहा, अगदी कडकडीत छान अशा ह्या रिंग्स तयार झालेल्या आहे. ज्यांना बटाटा साबुदाणा चकली जमत नसेल तर ही अगदी सोपी अशी रेसिपी आहे, तर नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून पहा. आता ह्या जे तयार झालेले रिंग्स आहे हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून वर्ष ते 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता. आता यातलेच काही रिंग्स मी तुम्हाला तळून दाखवते. आता त्यासाठी तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये ह्या रिंग्स टाकलेल्या आहे. तर तळल्यानंतर ह्या अगदी दुप्पट तिप्पट फुलतात, तुम्हाला दिसतच असेल. अगदी मस्त अशा हलक्या फुलक्या कुरकुरीत आपल्या ह्या बटाटा रिंग्स इथे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर लहान मुलांना बाहेरचे चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा ह्या अशा पद्धतीने बटाटा रिंग्स जर बनवून ठेवल्या ना तर आयत्या वेळेला तुम्ही त्यांना तळून देऊ शकता. ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील, एवढ्या ह्या टेस्टी लागतात. तर अजून काही थोड्या रिंग्स मी तळून घेणार आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने ह्या बटाटा आणि साबुदाण्याच्या रिंग्स नक्की बनवून ठेवा. उपवासाच्या दिवशी किंवा इतर वेळेसुद्धा तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. तर मग ही उपवासाची बटाटा रिंग्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता रेसिपी बघत बघत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.